हरभरा पिकाबाबत एक मशागतीय पद्धत खूप मोठ्या प्रमाणात महत्त्वाची आहे, ती म्हणजे हरभरा खुडणे होय. यंदा रब्बी हंगामातील पिकाकरिता पोषण वातावरण असून परतीच्या पावसाने जमिनीत पुरेशी ओल कायम ठेवण्यास हातभार लावला असल्याने कोरडवाहू शेतीत रब्बी पीक भरघोस उत्पादन होण्याची शक्यता आहे. परिणामी हरभरा पेरणी क्षेत्र वाढले. काहींचा हरभरा चांगला उगवला. वाढीस सुरुवात झाल्याने हरभरा खुडणे महत्त्वाचे आहे. Pathrot अंजनगाव तालुक्यातील शेतशिवारात महिला मजुरांची हरभरा पिकाची शेंडे खुडणी सुरू आहे. बागायती व भरपूर ओल असल्याने हरभऱ्याची हिरवी वाढ खूप होते आणि असे झाल्यास तिचे फुल लागण्याचे प्रमाण कमी होते. नुसती हिरवी वाढ रोगास अधिक बळी पडते, म्हणून साधारणपणे पेरणीनंतर 30 ते 40 दिवसानंतर हरभऱ्याचे शेंडे खुडणे याला शास्त्रीय आधार आहे. शास्त्रीय भाषेत निम्पिंग किंवा टॉपिंग असे म्हटले जाते. सलग वाढ होण्यापेक्षा फांद्या फुटण्याची संख्या वाढते, फुलं लागण्याचे प्रमाण वाढून घाट्याची संख्या वाढते व घाट्यांचा आकार वाढतो. बुरशीजन्य रोगाचे प्रमाण कमी होते. पिकांवरील मौलिक ॲसिडचे प्रमाण कमी झाल्याने कीड कमी आकर्षित होते, असे स्नेहल टेंबरे, प्रभारी तालुका कृषी अधिकारी अचलपूर यांनी सांगितले. प्रथिनयुक्त चवदार हिरवी भाजी खायला मिळत असल्याने बऱ्याच महिला मजूर व खवय्ये आवर्जून ही भाजी खुडलेले शेंडे घरी आणतात, तर काही गृहिणी वाळवून पाहिजे तेव्हा भाजीकरिता वापर केला जातो. काही भागात जेव्हा चारा टंचाई असते तेव्हा ही हिरवी भाजी जनावरांना हिरवा चारा म्हणून वापरली जाते. एकना अनेक फायदे असल्याने हरभरा खुडण्याची पद्धत महत्त्वाची आहे, त्याकडे दुर्लक्ष व्हायला नको. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.